नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये Zerodha Kite ॲप्लिकेशनमधून Fund Withdraw कसा करायचा आहे त्याची प्रोसेस मी तुम्हाला गाईड करणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं काईटचं ॲप्लिकेशन आहे ते लॉग इन करायचं आहे. त्यानंतर बीटच्या बाजूला तुमचा जो युजर ID आहे त्यावर क्लिक करायचा आहे. अकाउंटमध्ये फर्स्ट ऑप्शन फंड्सचा आहे, तर आपल्याला फंड्सला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ॲड फंड अँड विड्रॉ असे दोन ऑप्शन शो होतील. जर तुम्हाला तुमच्या काईट ॲप्लिकेशनमध्ये फंड ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड फंडवर क्लिक करून करू शकता. जर तुम्हाला UPI through fund add करायचा असेल तर त्याचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी पोस्ट केलेला आहे आणि त्याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर आज आपल्याला विड्रॉ कसा करायचा आहे फंड त्याची प्रोसेस पाहायची आहे. त्यासाठी आपल्याला इथे विड्रॉला क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर इथे फंड्सचं पेज ओपन होईल. तुमच्या अकाउंटमध्ये जो काही क्लोजिंग बॅलन्स तुमचा असेल तो तुम्हाला इथे समोर शो होईल. इथे खाली अनसेटल क्रेडिट्समध्ये जो तुमचा फंड सेटल नाही आहे तो तुम्हाला अनसेटल क्रेडिट्समध्ये शो होईल. इथे पे इनमध्ये म्हणजे तुम्ही जर सेम डे फंड ॲड केलेला असेल तर तो इथे तुम्हाला शो होईल, कारण जर तुम्ही सेम डे फंड ॲड केला असेल तर सेम डे तुम्ही विड्रॉ करू शकत नाही. इथे विड्रॉवल बॅलन्समध्ये जेवढी तुम्हाला अमाऊंट शो होत असेल तेवढीच अमाऊंट फक्त तुम्ही विड्रॉ करू शकता. तर फंड विड्रॉ करण्यासाठी इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत, Regular आणि Instant. तर सर्वप्रथम मी तुम्हाला इन्स्टंटमध्ये फंड कसा विड्रॉ करायचा आहे ते गाईड करणार आहे. Instant विड्रॉची रिक्वेस्ट आहे ती तुम्ही 9 AM to 4 PM या टायमिंगमध्येच प्लेस करू शकता. सॅटरडे संडेसुद्धा तुम्ही रिक्वेस्ट प्लेस करू शकता. तर इथे तुम्हाला इन्स्टंटला क्लिक करायचं आहे. मिनिमम 100 रुपीज आणि मॅक्झिमम 2 लॅक रुपीज तुम्ही इन्स्टंटमध्ये विड्रॉ करू शकता. इन्स्टंटमध्ये फंड विड्रॉची रिक्वेस्ट तुम्ही दिवसातून फक्त एकदाच प्लेस करू शकता आणि त्यासाठी कोणतेही चार्जेस नाही आहे, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जेवढी अमाऊंट विड्रॉ करायची आहे ती अमाऊंट तुम्हाला एंटर करायची आहे. जर ट्रेडिंग अँड डीमॅट अकाउंटमध्ये तुम्ही ऑर्डर प्लेस केली असेल, तुमची ऑर्डर पेंडिंग असेल, एक्झिक्यूट झाली असेल किंवा कॅन्सल झाली असेल तर तुम्ही इन्स्टंटमध्ये फंड विड्रॉ करू शकत नाही. आणि जर तुम्ही लाँग टर्मचा शेअर सेल केला असेल तर तुम्ही इन्स्टंटचा फीचर यूज करून विड्रॉची रिक्वेस्ट प्लेस करू शकता. अमाऊंट एंटर केल्यानंतर इथे कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. त्यानंतर झिरोधामध्ये जी तुमची प्रायमरी बँक लिंक आहे त्या बँक अकाउंटला तुमचे पैसे रिसीव्ह होतील आणि त्याचे डिटेल्स इथे तुम्हाला शो होणार की कोणत्या बँक अकाउंटला तुमचा फंड रिसीव्ह होईल. डिटेल्स एकदा क्रॉस व्हेरीफाय करून कन्फर्मला क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे इन्स्टंटची रिक्वेस्ट आपण प्लेस केलेली आहे आणि विड्रॉवल रिक्वेस्ट प्लेस असं स्क्रीनवर तुम्हाला लिहून येईल. इन्स्टंटमध्ये विड्रॉची रिक्वेस्ट प्लेस केल्यानंतर इमिजिएटली तुमच्या बँक अकाउंटला पैसे रिसीव्ह होतील, जी तुमची बँक प्रायमरी लिंक आहे त्या बँक अकाउंटला. तर आता आपण इन्स्टंटमध्ये Fund Withdraw कसा करायचा त्याची प्रोसेस पाहिलेली आहे. तर आता आपण रेग्युलरमध्ये विड्रॉची रिक्वेस्ट कशी प्लेस करायची आहे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला इथे रेग्युलरला क्लिक करायचं आहे. रेग्युलरमध्ये आपण जेव्हा विड्रॉची रिक्वेस्ट प्लेस करतो त्यावेळी 24 to 48 working आवर्समध्ये तुमच्या बँक अकाउंटला पैसे रिसीव्ह होतील. जर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये काही ऑर्डर प्लेस केली असेल आणि तुम्हाला तुमचा जर Fund Withdraw करायचा असेल तर तुम्ही रेग्युलरमध्ये Fund विड्रॉची रिक्वेस्ट प्लेस करू शकता. जो काय तुमचा सेटल फंड आहे तेवढा तुम्ही Withdraw करू शकता. तर रेग्युलरमध्ये Fund Withdraw करण्यासाठी तुम्हाला जेवढी अमाऊंट Withdraw करायची आहे ते इथे अमाऊंट टू विड्रॉच्या कॉलमला एंटर करायचे आहे. जर तुम्ही सेम डे Fund ॲड केला असेल तर या केसमध्ये सुद्धा तुम्ही सेम डे Withdraw करू शकत नाही. नेक्स्ट डे तुम्ही विड्रॉची रिक्वेस्ट प्लेस करू शकता. इथे तुम्हाला कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या बँकेचे डिटेल्स शो होतील, ज्या बँक अकाउंटला तुमचे पैसे येतील. तर जी प्रायमरी बँक लिंक आहे त्याच बँक अकाउंटला तुमचे पैसे येणार आहेत. तर इथे तुम्हाला कन्फर्मला क्लिक करायचं आहे. इथे विड्रॉवल रिक्वेस्ट प्लेस असं तुम्हाला शो होईल. रिक्वेस्ट प्लेस केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, इथे pending payout request, you should receive the funds in your bank account by, आणि ज्या डेटला तुमच्या बँक अकाउंटला पैसे येतील ती इथे डेट त्यांनी मेन्शन केलेली आहे आणि तुमची रिक्वेस्ट आहे ती पेंडिंगमध्ये आहे. जर एंटर केलेली अमाऊंट तुम्हाला मॉडिफाय करायची असेल तर तुम्ही इथे कॅन्सल रिक्वेस्टला क्लिक करू शकता. तुमची रिक्वेस्ट आता कॅन्सल झालेली आहे. तर आता तुम्हाला दुसरी जी अमाऊंट एंटर करायची आहे ती तुम्ही इथे एंटर करू शकता. इथे खाली कंटिन्यूला क्लिक करायचं आहे, कन्फर्मला क्लिक करायचं आहे. विड्रॉची जी अमाऊंट आहे ती तुम्हाला राऊंड फिगरमध्येच मेन्शन करायची आहे. विड्रॉचे रिक्वेस्ट प्लेस केल्यानंतर जेव्हा पैसे तुमच्या बँक अकाउंटला रिसीव्ह होतील त्यावेळी तुम्ही इथे रिसेंट विड्रॉवलमध्ये चेक करू शकता की कोणत्या डेटला तुम्ही विड्रॉची रिक्वेस्ट प्लेस केली होती, किती अमाऊंट विड्रॉची रिक्वेस्ट प्लेस केली होती ती, आणि इथे खाली तुम्हाला प्रोसीड्स असं लिहून येईल.
तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये Zerodha Kite अकाउंटमधून इन्स्टंटमध्ये आणि रेग्युलरमध्ये दोन्ही टाईपमध्ये Fund Withdraw कसा करायचा आहे त्याची प्रोसेस मी तुम्हाला गाईड केलेली आहे. तर ह्या व्हिडिओ रिलेटेड किंवा काईट रिलेटेड काही तुम्हाला क्वेरीज, काही डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करू शकता किंवा स्क्रीनवर जो तुम्हाला आता नंबर डिस्प्ले होत आहे त्या नंबरवर सुद्धा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये जर कोणाला Zerodhaमध्ये trading and demat account open करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.